Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
जनसंघाचे संस्थापक डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी यांच्या बलिदान दिनाचे औचित्य साधून भीमराव केराम यांनी त्यांच्या प्रतिमेचे पूजन करून त्यांना आदरांजली वाहिली. डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी बलिदान दिनानिमित्त माहूरगड भाजप कार्यालयात 23 जून रोजी पार पडलेल्या कार्यक्रमात नंदकुमार जोशी यांनी मुखर्जी यांच्या जीवनकार्यावर प्रकाश टाकला. यावेळी तालुकाध्यक्ष निळकंठ म्हस्के, माजी तालुकाध्यक्ष कांतराव घोडेकर, स्वाती आडे, माजी नगराध्यक्ष तथा प्राध्यापक राजेंद्र केशवे, तालुका सरचिटणीस अर्चना दराडे, नगरसेवक सागर महामुणे, रेहमद अली, संदीप राठोड, अभियान संयोजक अनिल वाघमारे, माजी जिल्हा परिषद सदस्य संजय राठोड, रमेश बद्देवार, विजय आमले, अपिल बेलखोडे, फिरोज खान पठाण, किशोर जगत, विलास चौधरी, दिलीप मुनगिनवार, विलास गावंडे, संजय शेडमाके, महिला मोर्चाच्या प्रदेश सदस्या पद्मा गिऱ्हे, अनिता कुमरे आदी पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रास्ताविक अभियान संयोजक अनिल वाघमारे यांनी केले. सूत्रसंचालन निळकंठ म्हस्के यांनी तर विनायक मुसळे यांनी आभार मानले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.